नमस्कार. उद्या 28 ऑगस्ट बुधवार, उद्या दुपारनंतर महाराष्ट्रातील या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार उद्या दुपारनंतर कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. प्रामुख्याने यामधील कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे तसेच कोकणातील रायगड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. तसेच मराठवाडा, विदर्भ, खानदेश या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहील आणि पुन्हा परवापासून पावसाचा जोर हा वाढलेला राहण्याचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी फक्त हलका भाग बदलतच पाऊस राहील, इतरत्र पावसाचा जोर वाढलेला राहील अशी माहिती आज प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांनी दिलेली आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.